नमस्कार सगळ्यांना. आज आपण बनवत आहे dal khichdi. खूप दिवस झालं भाकरी, भाजी, चपाती खाऊन भरपूर कंटाळा आलाय आणि सासूबाईची खास डिमांड होती की dal khichdi कर, काहीतरी काहीतरी चकुल्या कर. चकुल्या तर नाहीच केल्या म्हणा, पण dal khichdi आपण आज बघणार आहोत. मी कधी केलेलं नाहीये, पण बघा मला आठवते मी एकदा बघितलं होतं. आता या चला, हे बघा, त्यासाठी हे लागणारे साहित्य. इथे घेतले दोन कांदा, दोन टमॅटो, तीन चार मिरच्या, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, परत इथं आपण घेतले हळद, मीठ, जिरे, राई, काश्मीरी लाल मिर्च. आणि ही जी खास चटणी आहे ना, ह्याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार. एकदम सोपी आणि टेस्टी चटणी आहे. तुम्ही कशासोबतही हिला बनवून ना वापरू शकता, ती पण मी तुम्हाला दाखवते. चला आता पुढं रेसिपीला आपण सुरुवात करूया. आणि हे बघा आपले डाळ आहेत, हे एवढे दोन ग्लास तांदूळ घेतलेत, दोन एवढे छोटे छोटे असतील ग्लास, तेवढे दोन ग्लास तांदूळ आहे आणि एक एक कप डाळ आहे. म्हणजे डाळ आहे तुरीची डाळ आहे आणि मुगाची डाळ आहे. चला आपण तर रेसिपी बघूया फास्टमध्ये, कारण त्यांचा याचा टाईम झालेला आहे. ही खास dal khichdi मी माझ्या सासूबाईंसाठी करते, कारण ते का त्यांची डिमांड आहे म्हणून मी ही dal khichdi करते. नाही तर मला काय, तुम्ही रोज भाजी भाकरी दिली तरी मी खाते, पण माझ्या सासूबाईला नाही तसं चालत. त्यांना मस्त चमचमीत आणि टेस्टी जेवण पाहिजे असतं, म्हणून त्यांच्या डिमांड खातीर मी बनवले. इथे बघा मी कुकर घेतलाय, त्या कुकरमध्ये तेल घातले. कुकर ऑलरेडी आपला तापलेला होता. आता आपण त्याच्यामध्ये सगळे साहित्य घालूया. इथे घातलाय मी कढीपत्ता, इथे घातलाय मी लसूण, लसूण थोडंसं लाल होऊ द्या मस्तपैकी. एकदम लसूण थोडंसं लाल करून घ्यायचं आहे, कारण लसणाचा जो फ्लेवर आहे ना तो आपल्या डाळ खिचडीमध्ये उतरला पाहिजे. त्याच्यामुळे ते लसूण थोडंसं आपण ब्राऊन करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण टाकूया दोन चमचे राई, दोन ते दीड चमचा भरपूर झाली. गॅस फास्ट करायचा, कारण राई अशी तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर आपण टाकूया दोन चमचे जिरे. हे टाकले मी दोन चमचे जिरे. त्याच्यानंतर आपण थोडीशी राई आपली मस्तपैकी अशी खरपूस भाजू द्या, राई आणि जिरे. मग लसूण आपला मस्त लाल झाला. त्यानंतर या पाच ते सहा मिरच्या घातल्यात मी. आपण इथं घालूया कांदा.
कांदा मस्तपैकी आपला लाल झाला पाहिजे. हे बघा, लसूण छानपैकी असं भाजलाय आपला. हे बघा, आता कांदा आपला छानपैकी लाल भाजून द्यायचा आपल्याला. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा आणि मी काय मिस्टेक करते काय नाही हेही सांगा, म्हणजे मी त्या गोष्टीमध्ये थोडा सुधारणा करेन. आपला कांदा मस्तपैकी लाल होऊ द्या, मग आपण घालूया टोमॅटो. कांदा आपला थोडा पिंक कलर त्याचा झालेला आहे. आता आपण इथं घालूया दोन टोमॅटो. टोमॅटो छानपैकी परतून घेऊया. साहित्य आपलं मस्तपैकी गरम झालेलं आहे, म्हणजे फ्राय झालेलं आहे. आता आपण त्यात थोडं एक चमचा मीठ टाकूया आधी, नंतर वापस आपल्याला मीठ टाकायचं आहे. ते मिठाने थोडंसं लवकर शिजतं आणि चव येते. इथं मी घेतले काश्मीरी लाल तिखट, इथे मी घेतले थोडीशी हळद, व्हेरी गुड. मी घेतली थोडीशी हळद, ही आपण छान मिक्स करूया. इथे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने, आता आपण याच्यामध्ये घालूया. इथे बघा तांदूळ आपण मस्तपैकी मिक्स करून घेतलेले, तांदूळ डाळ. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, नंतर वापस आपल्याला कोथिंबीर घालायचीच आहे, पण अशी कोथिंबीर अगोदर घालून घ्यायची कारण त्या कोथिंबीरचा फ्लेवर त्या खिचडीमध्ये उतरतो. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. बघा मस्त अशी स्मेल येते. त्याच्यामध्ये छानपैकी पाणी घालूया. पाणी थोडं जास्तच घातले मी, कारण dal khichadi तर थोडी पातळच हवी आहे ना, त्यामुळे मी थोडं जास्तच पाणी घेतले. हे तरी हे पण कमी आहे, अजून घालणार आहे मी पाणी. इथे बघा मी पाणी थोडं अजून ॲड केले. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आता लक्षात ठेवा, पहिले पण मीठ घातलंय आपण, त्याच्यानंतर थोडं मीठ घालूया. हे बघा मीठ वगैरे घातलंय. आता आपण थोडं लाल तिखटाला वरून घालायचंय. आता आपण याला दोन शिट्टे म्हणजे दोन कुकरच्या शिट्ट्या घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि आता आपण वळूया चटणीकडे.
चला आता गॅस फास्ट करून किंवा स्लो करून पहिले एक शिट्टी गॅस फास्ट करून द्यायची, त्याच्यानंतर दुसरी शिट्टी ना गॅस आपल्याला स्लो करून द्यायची. त्याच्यामुळं काय होतं, तांदूळ आहे ना आतमधलं छान प्रकारे शिजतं. आणि आता आपण बघूया चटणीची तयारी. इथे बघा चटणीसाठी मी इथे खोबरं घेतले कापलेलं. चटणी फक्त आपल्या दोनच गोष्टींनी होते मस्तपैकी, खोबरं आणि मिरची. त्याच्यामध्ये फोडणीला कढीपत्ता, राई ह्या गोष्टी टाकाव्याच लागतात म्हणा, पण टेस्ट एक नंबर असते. जर तुम्ही फिकी dal khichadi जर केली असेल ना तर ही चटणी तुम्ही बनवू शकता, छान लागते, कशासोबतही छान लागते. हे बघा एवढ्या आपण मिरच्या घेतल्यात. आता आपण हे वाटण करून घेऊया. चटणी बघा ही मिक्सरमधनं बारीक केल्यानंतर आहे, म्हणजे थोडं पाणी मी जास्तच घातलेलं आहे. आता आपण चला ह्याला छानपैकी फोडणी देऊया. कढई आपली तापली ऑलरेडी, त्याच्यामध्ये घालूया आपण एक चमचा तेल. कढई तापूनच द्यायची आपल्याला जास्त, कारण जी राई आहे ना आपली या चटणीमध्ये खास बात माहिती आहे काय, राई आहे ना पूर्ण करपली पाहिजे तरच त्याच्यामध्ये छान फ्लेवर येतो चटणीचा. हे बघा अजून थोडा वेळ जरा तेल तापू द्या. त्याला आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यानंतर आपण एक चमचा इथं फक्त राई घातली, जिरं वगैरे काय घालायचं नाहीये, फक्त राई घातली बघा. हे बघा राई मस्त आपली तडतड तडतड उडते, तिला छानपैकी अशी आतून पूर्ण हे होऊ द्या, पूर्ण तेलामध्ये ती क्रिस्पी होऊ द्या. आता त्याच्यानंतर हे आपण वाटण घातलेलं खोबऱ्याचे, बघा किती छान असा मस्तपैकी असा ठसका बसलाय एक. बघा किती फ्लेवर पण एकदम छान आलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्मेल पण एकदम छान येते त्याची. हे बघा किती छान दिसते बघ. आता ही चटणी तुम्हाला शिजण्यासाठी थोडं त्याच्यामध्ये पाणी ऍड करायचं, कारण ते आपल्याला सुकी बनवायची. तुम्हाला जर इडली तुम्हाला इडली किंवा मेंदूवडे जर तुम्ही घरात करत अस केले कधी, त्यासाठी तुम्ही अशी थोडंसं पातळ असं चटणी ठेवू शकता. पण आपल्याला इथे dal khichadi सोबत खायची, त्याच्यामुळे मी पातळ असं थोडी घट्ट करणार आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. इथं बरोबर एक चमचा असं मीठ घातलंय. आता छानपैकी याला मस्त कोरडी होईपर्यंत शिजवूया. मग मग मी तुम्हाला फायनल लुक दाखवते dal khichadi आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत आपली खोबऱ्याची छानपैकी मस्त अशी टेस्टी लागणारी चटणी. चला आपण बघूया आता.
हे बघा, आपली dal khichdi ready झालेली आहे. तुम्हाला वाटेल ही खिचडी, पण ही खिचडी नाही झाली, याची dal khichdi झाली आहे. बघा, पूर्णपणे अशी पातळ झाली ती आतून. आता याला मस्त तडका द्यायचा आणि वरून कोथिंबीर मारायची. हे बघा, मस्त अशी पातळ आहे बघा, आतून आहे ना भात पूर्ण शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि तडक्याची तयारी करूया. कढई बघा मस्तपैकी आपली तापली होती म्हणून मी त्याच्यामध्ये तेल घातलं. आता तेल आपलं मस्त असं उकळू द्या अजून छानपैकी. तर त्याच्यामध्ये आपण लसूण आणि आपली ही मिरची घालूया. ही कुठली मिरची आहे मला सांगा, मला नाव माहिती नाही आहे. हे बघा, हे मिरचीचं मला नाव सांगा, गोल असते बघा. हे बघा, तेल आपलं मस्तपैकी असं तापले, उकळते ते अक्षरशः. आता आपण त्याच्यामध्ये घालूया लसूण, मग घालूया जिरं. पहिले राई घातली सॉरी, त्याच्यानंतर थोडीशी जिरं, त्याच्यानंतर ही आपण जी मिरची घेतली होती ना ती आपण यात घातली. ही थोडीशी एक एक लवंगी मिरची अशी घातली, म्हणजे ते फ्लेवर म्हणजे छान दिसतं फ्लेवरमध्ये. त्याला मस्तपैकी असं थोडंसं हे होऊ द्या. आणि त्याच्यामध्ये घालूया आपण हे लाल तिखट एक चमचा. त्याला बघा मस्त आपला तडका असा रेडी होतोय, रेडी झाला आहे. आता आपण त्याला त्याच्यामध्ये घालूया. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. Dal khichdi आपली मस्तपैकी अशी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा त्याला कलर आलेला आहे. खायलाही कुठे गेली? कट करा.
A few moments later. Two.
तयार झालेली आहे आपली dal khichdi. तुम्हाला व्हिडिओ आवडला असत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला त्यासाठी बाय बाय.